मित्रपक्षांवरती अवलंबून राहावं लागणार नाही, मित्रपक्षांना भाजप बैठकांना सुद्धा बोलवत नव्हतं, अशा स्वरूपाचे आरोप जे आहेत ते केलेले आहेत रोहित पवार यांनी. या संपूर्ण निकालानंतर जे जे काही बाजू समोर येऊ लागलेले आहेत ते आता स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मी पुन्हा एकदा केशव सर तुमच्याकडे येते. या सगळ्या प्रकरणामध्ये जसा उल्लेख केला मिलिंद सरांनी की बल्लाळ सर असं म्हणत होते की मुद्दामून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बेरीज करतो कारण आपली वाढ व्हावी यासाठी, आणि सर्वसामान्य जनतेलाही असंच वा वाटत होतं की वाढ होईल, आता भाजपच्या सगळे मित्रपक्ष एकत्र आहेत, उलट झालंय आणि अर्थातच महाविकास आघाडीला प्रचंड फायदा झाला आणि हे शरद पवारांना माहिती होतं म्हणून हे फुटीचं राजकारण त्यांनी चालू ठेवलं असंही म्हणाले एकीकडे वाव आहे.
मला असं मगाशी बल्लाळ सर म्हणत होते किंवा इथे चर्चा सुरू होती, तुम्ही प्रश्न विचारा, मला माहिती होतं, म्हणून मी आत्ता मधल्या काळामध्ये मी आकडेवारी काढत होतो महाराष्ट्रातली आणि आत्ता आश्चर्य वाटेल पण महाराष्ट्रामध्ये आत्ता दोन्ही पक्ष जर आपण घेतले, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी एकीकडे, उबाठा गट, काँग्रेस आणि शरद पवार गट, या तिघांचं काढलं तर त्यांच्यापेक्षा भारतीय जनता पार्टी या महायुतीला मिळालेली मतं आहेत, भारतीय जनता पार्टीची मतं आहेत साडे जवळपास चव्वेचाळीस टक्के, त्रेचाळीस पॉईंट एकोणऐंशी आणि साडे बेचाळीस टक्के मतं आहेत काँग्रेस राष्ट्रवादी याच्यामध्ये.
हम्म शरद पवार. हम्म
म्हणजे मतं म्हणजे असं जे आत्ता चित्र चाललं की एकूण पूर्णपणे लाथाडलं, पूर्णपणे नाकारलं महायुतीला, असं एक जे पुन्हा एकदा नॅरेटिव्ह चुकीचं सिद्ध करण्याचा प्रयत्न चालला, तशी वस्तुस्थिती नाही. हा त्यातला पहिला भाग. त्यातला दुसरा असं आहे की शेवटी आम्ही हे जागांमध्ये कन्व्हर्ट करणं कमी पडलो हे शक्य, आणि म्हणून काही जागा अगदी पन्नासाच्या आतल्या पाच दहा हजार पंधरा हजार अशा पद्धतीने सगळ्या जातात, आम्ही हरतो त्यामध्ये. मगाशी जो उदयजींनी पहिला मुद्दा मांडला की एक चौदा आणि एकोणीसला मतांचं मार्जिन, आता मताचं मार्जिन, आता हे फॅक्टर जे कारणीभूत झाले की ज्यातनं मतं अधिक मिळालीत पण तरीसुद्धा जागा त्याप्रमाणे मिळत नाही आहेत, याचं मला वाटतं त्याचं विश्लेषण नक्की पुढच्या काळात करावं लागेल आणि त्या भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ते नक्की करू.
हम्म हम्म
पण जे चित्र तातडीने केलं जातं की महाराष्ट्रात नाकारलंच आणि महायुतीला नाकारलं आणि महाविकास आघाडीला सगळं काही केलं गेलं, असं स्थिती नाही, आकडेवारी वेगळी सांगते.
अगदी. पुन्हा एकदा मी नीलमताईंकडे जाते. नीलमताई, ही जी आकडेवारी समोर येते त्याच्यातनं तुमचं विश्लेषण काय सांगताय, कारण शिंदे गटाला सुद्धा मोठा फटका आहे आणि त्यामुळे येत्या काळात म्हणजे विधानसभेमध्ये पुन्हा एकदा वेगळं चित्र दिसेल का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय.
विधानसभेच्यासाठी आता परत त्याची संपूर्ण आता एकदा निकालांची आकडेवारी समोर आली, कुठे पुढे पडली मतं, कुठे मागे पडली, ह्या सगळ्याच्या वरती अभ्यास होईल. पण मुख्यतः आम्हाला संघटनात्मक बांधणीवरती जसं लक्ष द्यायला लागणार आहे तसं त्याचबरोबर असं वाटतं आहे की एकूण चित्र पाहिल्यावरती की कमिटेड वोटर जो आहे आमचा, त्यांनी आम्हाला मतदान दिलं असेल, परंतु जो कुठल्या पक्षाचा नसतो ते त्या पक्षाच्या परिघावरती असणारे मतदार जे असतात ते मतदार एखाद्या त्यांनी बाजू बदलून काही ठिकाणी ते प्रभावित झालेले असू शकतात. आता या सगळ्यावरती कशा पद्धतीने मार्ग काढायचा याच्यासाठी आम्हाला अजून काही दिवस आहेत, तर त्याच्यामध्ये नक्कीच अभ्यास केला जाईल आणि त्याच्यानुसार आम्ही त्या प्रकारची रणनीती ठरवू.
अगदी काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल सुद्धा आपल्या सोबत आता आहेत. कैलासजी, स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. सगळ्यात आधी अभिनंदन. एक मोठा आकडा जो आहे तो सध्या आपल्याला पाहायला मिळतोय, आघाडी चांगली जोरदार मिळताना पाहायला मिळतेय. मात्र यामागचे अंडरकरंट नेमके कोणते आहेत असा सवालही आता छुप्या पद्धतीने विचारला जातोय, कारण तुम्हाला जी मदत झालेली आहे ती मदत थेट ज्यांचा ज्यांचा ज्यांची मोठ्या प्रमाणात नाराजी होती युतीवरची, तीच नाराजी तुमच्याकडे मतांच्या रूपामध्ये परावर्तित झाली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय.
ते अगोदर मी आपला धन्यवाद व्यक्त करतोय आणि महाराष्ट्राच्या जनतेचं अभिनंदन करतो की महाविकास आघाडीला भरघोस त्याने मतदान केलं.
हम्म
मला हे सांगायचं की सर्वप्रथम जे फोडाफोडी झाली त्याचा फटका यांना बसलेला आहे.
हम्म
पहिल्यांदा त्यांनी एकनाथ शिंदेला फोडले तर तो लोकात नाराजी झाली आणि जेव्हा अजित पवारला फोडलं तर लोकात चीड निर्माण झाली. नाराजी एखादी वेळी मॅनेज होऊ शकतोय, पण चीड कधी मॅनेज होऊ शकत नाही. त्याचा आणि आरक्षणाचा फटका या भारतीय जनता पार्टी, या उद्धव ठाकरे आणि अजित पवार यांच्यामुळं महाविकास आघाडीला फायदा झालेला आहे. आणि विशेष अजित पवारला जेव्हा यांनी घेतलं तर तेव्हाच लोकांनी ठरविलं होतं की यांना धडा शिकायचा आहे. आणि आता मला वाटतं की अजित पवार अग्निवीर होईल.
बर, पण म्हणजे तुम्हाला जो अंडरकरंट मदत झालेली आहे, एक प्रकारे मोठ्या प्रमाणात जी मदत झाली काँग्रेसला, ती तुम्ही मान्य करताय की महायुतीत राहूनही अनेकांनी मदत केली तुम्हाला?
आणि महायुतीच्या लोकांनी त्यांचे लोकांना मदत केली, महाविकास आघाडीच्या लोकांनी महाविकास आघाडीत केली, पण जे अजित पवारमुळे जे चीड निर्माण महाराष्ट्रात झाली त्याचा फायदा झालेला आहे. तर अंडर करंट वगैरे तुम्ही काही म्हणू शकता, पण लोकांची चीड आहे.
हम्म नक्कीच कैलासजी यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये, काही तांत्रिक अडचणींमुळे तो आवाज येत नाहीये. मात्र आपण बघतोय कशा पद्धतीनं सांगलीमध्ये सुद्धा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे. पाटलांच्या विजयाची आता केवळ औपचारिक घोषणा करणं बाकी आहे आणि हा एका अर्थानं काँग्रेसचाच विजय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. ओमराजे निंबाळकर दोन लाख मतांनी आघाडीवर आहेत. पुन्हा एकदा कैलास गोरंट्याल आपल्या सोबत आहेत. कैलासजी, तुम एकीकडे विशाल पाटील विजयी झालेले आहेत, पण ते खऱ्या अर्थानं अपक्ष नाही तर काँग्रेसचेच उमेदवार होते, काँग्रेसनं व्यवस्थित मदत केलेली होती असंही म्हटलं जात आहे आणि ते आता उघड सत्य आहे. तुम्ही आता मान्य कराल का?
<laughs> आता ते तिकडली गोष्टी मला काही माहित नाही. मीच मराठवाडा आहे आणि ते पश्चिम महाराष्ट्र गोष्ट, मला त्यात काही आयडिया नाही.
बर, पण येत्या काळात विशाल पाटील हे काँग्रेसमध्येच सामील होताना पाहायला मिळतील, तुमचेच जरी ते अपक्ष असले तरी सुद्धा तुमच्याच पक्षामध्ये सामील होताना पाहायला मिळतील.
आता हे वरिष्ठ लोकांना तुम्ही विचारा, मी तर फार लहानसा कार्यकर्ता, मला त्याबद्दल काही बोलता येत नाही.
हम्म बरं, पण विशाल पाटलांचा विजय जो आहे त्या विजयासंदर्भात हा विजय होत असताना महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारे धुसफूस निर्माण झालेली होती आणि अतिशय रोष होता ही जागा देण्यावरनं, कारण थेट संजय राऊतांनी जागा घोषित केली होती आणि अजूनही तो रोष जो आहे तो दिसेल किंवा येत्या काळामध्ये याबद्दल तसं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. कारवाई कारण कोणतीच झाली नव्हती विशाल पाटलांवर.
नाही, आता आता हे बघा, जे हेवे दावे होते ते तिकीट वाटप पर्यंत होते, आता सध्या काही नाहीये.
हम्म
आता गुलाल आमच्या वि-, महाविकास आघाडीच्या लोकांवर आहे. आता आम्ही आमचे हेवे दावे सर्व बंद करून येणाऱ्या विधानसभेकडे आम्ही लक्ष देणार आहे.
बर, पण हे जे आता फुटाफूट झाली, तुम्ही जसं म्हटला की ही फोडाफोड केली तर पथ्यावर पडली काँग्रेस असं म्हणायचं का?
मी तेच म्हणतो ना, पहिल्यांदा जेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेला फोडलं तो ना-, लोक नाराज झाले आणि दुसऱ्यांदा अजित पवारला फोडलं तर मग लोक चिडले. नाराज आणि चीड मध्ये दोन्ही मध्ये अंतर असतो. मी नेहमी म्हणतो नाराज मॅनेज होऊ शकतो पण चीड मॅनेज होत नाही आणि ते चीड लोकांनी मतदान पेटीत आम्हाला दाखवून दिले.